Multiplication. Multiplication म्हणजे गुणाकार. गुणाकार करताना आपल्याला पाढे पाठ असावे लागतात. आता पाढे पाठ नसतील तर आपण ज्याच्यात पाढे लिहिलेत ते पुस्तक किंवा ती वही घेऊन करूया. आता आपण गुणाकार कसा करायचा ते बघूया. 1, 2, 3. 3 गुणिले 1, 2. 3 गुणिले 2. आता आपण 3चा टेबल बघूया. 3 गुणिले 2 म्हणजे 3च्या टेबलमध्ये दुसऱ्या नंबरवरती किती संख्या आहे तर 6. म्हणजे 3 गुणिले 2 म्हणजे 6. आता दुसरं 1, 2, 3, 4, 5. 5. 5 गुणिले 1, 2, 3, 4. 5 गुणिले 4 म्हणजे 5च्या टेबलमध्ये चौथ्या नंबरवर किती संख्या आहे ते बघूया. 1, 2, 3, 4. 20. म्हणजे 5 गुणिले 4 चं उत्तर 20. आता पुढे 1, 2, 3, 4, 5, 6. 6 गुणिले 1, 2, 3. 6 गुणिले 3 म्हणजेच 6च्या टेबलमध्ये तिसऱ्या नंबरवरती किती संख्या आहे ते बघायचं. म्हणजे 6 गुणिले 3 बरोबर 6 त्रिक 18. 1, 2, 3, 4. 4 गुणिले 1, 2, 3, 4. 4 गुणिले 4 म्हणजे 4च्या टेबलमध्ये चौथ्या नंबरवरती किती संख्या आहे ते बघायचं. 4 चोक 16. 1, 2. 2 गुणिले 1, 2, 3, 4, 5, 6. 2 गुणिले 6 म्हणजे 2च्या टेबलमध्ये सहाव्या नंबरवरती किती संख्या आहे ते बघायचं. बे सक 12. 12 हे उत्तर आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7.
7 गुणिले 1 2 म्हणजे 7च्या टेबलवरती दुसऱ्या नंबरवरती किती संख्या आहे ते बघायचं. 7 गुणिले 2 म्हणजेच 7 दुणे 14. 1 2 3 4 5 6 7 8. 8 गुणिले 1 2 म्हणजे 8च्या टेबलमध्ये दुसऱ्या नंबरवरती किती संख्या आहे ते बघायचं. 8 दुणे 16. 16 हे उत्तर आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9. 9 गुणिले 1 2 म्हणजे 9च्या टेबलमध्ये दुसऱ्या नंबरवरती किती संख्या आहे ते याचं उत्तर असेल. 9 दुणे 18. 18 हे उत्तर आहे.